अखेर नाईक घराण्याने प्रतिष्ठा पणाला लावीत गड राखला. पुसद नगर परिषदेच्या अध्यक्षपदाकरिता अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या धर्मपत्नी मोहिनी नाईक यांचा निसटता विजय झाला. पुसद नगर परिषदेची अध्यक्षपदाची निवडणूक ही राज्यामध्ये प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून गणली जात होती. या निवडणुकीमध्ये विशिष्ट एका समाजाची गट्टा मते विशिष्ट उमेदवारालाच मिळणार अशा वावड्या उठत होत्या. त्यामुळे ही निवडणूक अटीतटीची होणार असे संकेत सुरुवातीपासूनच मिळण्यास सुरुवात झाली होती. मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिल्या फेरीपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार मोहिनी नाईक यांनी अल्प अल्प मतांची आघाडी घेत आपल्या विजयाकडे वाटचाल सुरू ठेवली होती. राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभाग क्रमांक एक मधील नगरसेविका म्हणून जयश्री राजू दुधे तसेच राजू नथुजी दुधे या पती पत्नीला पसंती दर्शवित प्रभाग क्रमांक एक मधील मतदारांनी त्यांच्या विजयावर मोहर लागली. प्रभाग क्रमांक दोन मध्ये कल्पना विष्णू शिकारे तसेच ऋषिकेश गजानन पंडितकर यांनी विजयश्री खेचून आणली. प्रभाग क्रमांक तीन मध्ये खान मजहर ताहेर यांच्या समवेत सय्यद रुकैया बेगम मुझफ्फरुद्दीन यांनी आपला विजय खेचून आणला. प्रभाग क्रमांक चार मध्ये अभिजित प्रकाश पानपट्टे आणि विशाखा सुशांत गवळी हे विजयी झाले. प्रभाग क्रमांक पाच मध्ये अक्षय संजय महाकाळ आणि जयश्री धनंजय डुबेवार यांच्याही गळ्यात विजयाची माळ पडली. प्रभाग क्रमांक सहा मध्ये शुभांगी विष्णू गुट्टतवार तसेच राजेश मल्हारी सोळंके या उमेदवारांनी राष्ट्रवादीची नैया तारीत विजय संपादित केला. प्रभाग क्रमांक सात मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे योगिता प्रकाश नेमायते तसेच शेख जब्बार शेख यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे खाते उघडीत विजयश्री खेचून आणली. प्रभाग क्रमांक आठ मध्ये शेख सुलतान शेख अब्दुल यांच्यासह खान अमरीन गाझी अस्मा याही विजयी झाल्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने आपला गड राखीत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये समीना खानम फिरोज खान याही डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या समवेत नगरसेवक म्हणून विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक दहा मध्ये सर्वच राजकीय पक्षांना हुलकावणी देत अपक्ष उमेदवार ऐश्वर्या राजेश साळुंके यांच्यासोबत अपक्ष उमेदवार नीरज जगदीश पवार यांनी विजयश्री खेचून आणली. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे विठ्ठल सुदाम खडसे आणि शिल्पा सुधीर देशमुख यांनी बाजी पटकावली. प्रभाग क्रमांक बारा मध्ये कमळ फुलवीत शिवाजी विजय खडसे आणि अर्चना राजेंद्र जगताप यांनी भाजपचे खाते उघडले. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये डॉक्टर अखिल मेमन यांनी आपली प्रतिष्ठा राखीत विजयश्री खेचून आणली. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये अपक्ष उमेदवार सविता विलास घाटे यांनी सर्वच राजकीय पक्षांना चकमा देत विजयश्री खेचून आणली.
प्रभाग क्रमांक चौदामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे असंका संतोष कांबळे तसेच ॲडव्होकेट भारत मधुकर जाधव यांनी विजयश्री खेचून आणली. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये भाजपच्या दीपाली दिनेश जाधव, अश्विनी विक्रांत जिल्हेवार तसेच दीपक नथुजी कांबळे यांनी विजय संपादित केला. पुसद नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत दिलं नसलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने मात्र सर्वात जास्त चौदा जागा बळकावीत आपले वर्चस्व सिद्ध केलं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने सहा जागा आपल्या ताब्यात ठेवण्यात यश मिळवलं, तर कमळाचे पानिपत होत त्यांना फक्त पाच जागेवर समाधान मानावे लागले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं तीन उमेदवारांनी विजयश्री खेचून आणली, तर पुसद नगर परिषदेमध्ये तीन अपक्ष उमेदवारांनाही मतदारांनी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. पुसद नगर परिषदेच्या अध्यक्षपदाच्या झालेल्या अटीतटीच्या निवडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मोहिनी नाईक यांनी आपले प्रतिस्पर्धी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे डॉक्टर मोहम्मद नदीम यांचा सहाशे पंचेचाळीस एवढ्या मतांनी पराभव करीत अध्यक्षपदाच्या खुर्चीवर विराजमान होण्याचा मान मिळवला. KAYDA LIVE बातमीसाठी पुसद तालुका प्रतिनिधी अमीन सय्यद, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.